नमस्कार मित्रांनो, तर MG agro फार्ममध्ये तुमचं स्वागत आहे. तर तुम्हाला मी आज आपण जे गावरान कुक्कुटपालन करतोय तर त्यांच्यासाठी आपण खाद्याचं नियोजन तुम्हाला दाखवतो मी कसं केलं आहे ते. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की मी टोमॅटो तोडलेली आहेत आणि या ठिकाणी बघा दोन लाईन आपण दोन सरे टोमॅटो लावलेले आहेत आणि या ठिकाणी पालक लावलेले आहे, सॉरी या ठिकाणी आपण कोबी लावलेला आहे. या ठिकाणी आपण पालक लावलेला आहे. पालक आता खराब झालेला आहे सध्या, ते आळ्या जास्त झाल्यामुळे आपण त्यांना औषध नव्हतं केलं, मारलं फवारलं नव्हतं औषध, त्यामुळे पालकावर आळ्या झाल्या, त्यांनी पानं खाऊन घेतलेली आहेत. तर आपण हा पालक पूर्णपणे कटिंग करून घेणार आहोत आणि जो मागून पालक फुटतोय बारीक, मग आपण त्याला स्प्रे करणार आहोत. त्यामुळे हा पालक परत चांगल्या पद्धतीने उगवण्यास मदत होईल आपल्याला. आणि पालक, कोबी आणि टोमॅटो हे कोंबड्या आपल्या खूप आवडीने खातात. आणि या ठिकाणी शेवगे लावलेले आपण, ते पाहू शकता. त्यामध्ये पपईचे 2-3 झाडं आहेत. या ठिकाणी आपण शेवगा लावलेले आहे. वातावरण किती मस्त झाले बघा, कारण हे 2-3 दिवस सलग पाऊस होता, आता पाऊस तो कालपासून ऊन पडलेलं आहे, त्यामुळे असे ढग भारी व्ह्यू येतोय. तर या ठिकाणी आपण शेडचं नियोजन केलेलं आहे. या ठिकाणी आपण आपलं नियोजन 1000 पक्ष्यांसाठी आहे. तर आपण मका वगैरे गेल्यावर शेडचं काम करू, त्यावेळेस मी तुम्हाला व्हिडिओ बनवून दाखवेल की काम आपण कशा पद्धतीने करणार आहे, कशा पद्धतीने शेड आपण तयार करतोय, त्याला किती खर्च येईल वगैरे, ते सगळं आपण त्या व्हिडिओमध्ये कव्हर करू. आणि आपण त्या तिकडं हे लावलेलं आहे, घास लावलेला आहे, ते तुम्हाला एका पुढच्या व्हिडिओमध्ये मी ॲड करेल. हे बघा आपला रोड कसा खराब झालेला आहे, पाहू शकता तुम्ही. आता हे 2 दिवस ऊन पडल्यामुळे हा रोड सुकलेला आहे, नाहीतर हा पूर्णपणे चिखलाने फुल आणि पाणी भरलेलं असतंय, यातून गाडी येणं पॉसिबलच नाही कोणतीच. या ठिकाणी पण तीच कंडिशन आहे, म्हणजे या ठिकाणी वगैरे पूर्ण रोडच असा चिखलाचा आहे, रोड नाहीच आहे प्रॉपर. तर या ठिकाणी पाहू शकता आपण घास लावलेला आहे. हा घास तुम्ही एकदा लावला ना 3 वर्ष कटिंगसाठी येतो, तुम्ही याची 3 वर्ष कटिंग करू शकता. तर आत्ता हा घास आपण लावलेला आहे, याला 1.5 वर्ष झालेले आहेत आणि आपल्याकडे पक्षी कमी असल्यामुळे हा घास जरा जास्त झालेला आहे, म्हणजे खाद्य त्यांचं जास्त झालेलं आहे बऱ्यापैकी. आपण मग गाईसाठी हा घास कापतोय, गाईसाठी आणि कोंबड्यासाठी आपण थोडाच पण नेतोय.
तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमचे जे पोल्ट्री मित्र म्हणजे पोल्ट्री करणारे जे मित्र असतील त्यांचे तुम्ही शेअर करू शकता की गावरान कुक्कुटपालनमध्ये तुम्ही खाद्याचं नियोजन अशा पद्धतीने करू शकता. आपण बाजारातून का घेत नाही की किंवा बरेच व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगतात की बाजारातून उरलेला भाजीपाला घेऊन येत जा, कारण तो बाजारातला भाजीपाला बऱ्यापैकी खराब झालेला असतो, त्यावर केमिकल देखील फवारलेलं असते. यावर आपण कोणत्याही प्रकारचं केमिकल फवारलेलं नाही आहे आणि हा आपण याच्यावर कोणतं केमिकल फवारलेलं नाही आहे. आणि तुम्ही जो बाजारातून भाजीपाला आणता तो एक बऱ्यापैकी खराब झालेला असतो, सडलेला असतो. जर तुम्ही चांगला असेल तर आणू शकता, नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने घरी लावू शकता. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमचे जे पोल्ट्रीवाले मित्र जे असतील त्यांच्याशी शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला आपल्या चॅनलवरती अशा प्रकारचे जर व्हिडिओ पाहिजे असेल त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला लवकर यावे यासाठी तुम्ही शेजारी दिलेली घंटा देखील दाबू शकता. धन्यवाद.